लागला तवा वराती माग सोलं.
काम होती, ऑर्डर होती, ऑर्डर होती ना.
आपली कापाची राशी कुठे गेली? आपली नाही.
मारस मारस मार मारस. ब्लॉग बघायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप सारा प्रेम. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आता वाजले सकाळचे सात आणि मला जायचं आहे आयुषला सोडायला पुण्याला. आणि पुण्याला म्हणजे मी स्टेशनला सोडणार आहे. आणि माऊली आमची रेडी होऊन तय रेडी झालेली आहे, ती चालली आहे बाहेर. ओके, आणि आजचा दिवसाचा शेड्यूल तुम्ही बघा कसा काय काय प्लॅन तर नाही आहे. मारस मारस मार मारस. ब्लॉग बघायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप सारा प्रेम. आयशा बाय. आता कधी? हा आता कधी येणार?
आता नाही लवकर.
सकाळी सकाळी रोज उठवतो मला झोपेत ना सोडायला.
आता लवकर नाही, शिवरात्री.
शिवरात्रीला शिवरात्रीला काय ते कडक ड्रेसिंग करू आपण, कुर्ते घालू सकाळी सकाळी. काय फायनली आयुष्य चाललं आणि माझी नाईट ड्युटी संपलेली, रात्री फिरायची ड्युटी संपलेली आहे. साहिल जागेवर नाही है ना. नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर आता आम्ही चाललो आहे बबलीची तयारी करायला, म्हणजे मेकअप आहे आम्हाला लोक. आणि माझे दोन स्टुडंट ॲड झालेले आहेत तिथं, माई आणि तेजू. आणि आम्ही चाललोय आणि आम्हाला घ्यायला आलाय दमे तो रोखले भाई मुंडे. ती गाडी केव्हा जावायची बाई आपली? गाडीला माझ्या कधीच पाणी नसतं. आणि तुम्हाला आता दाखवू शकतो मी, एक नवीन हिरोईन आले आमच्याकडं. अं, अख्खा मार्केट जाम केला यामिनी पावसाने. कुठे गेली रे ती? बघ ना कसली भारी दिसतात. आता काय झालं बेटा? हे काय झालं? हाँ इधर इधर देख, इधर देख, क्या हुआ भांडे? इधर देख, इधर देख के बात- रो- रडून रडू नको पहिले, बिना रडता बात कर. क्या हुआ मैया? ओ कृष्ण कन्हैया, क्या हुआ? तुम्हारे मैया को लेके जाओगे हम? असा रडता ब्लॉग दाखणार आता तुझा मी. काय झालं? डोळे पुस पहिले, हस आता. लाईक कर. नाही बोल, लाईक कर लवकर, लाईक करो, शेअर कर. बोल ना, पैसे देतो पाच रुपये. हा दे, धर धर, मग चॉकलेट घ्यायचं. बोल, लाईक करो, लाईक करो, शेअर करो. अरे गुस्से में मत देखो ना यार. <laughs> बोल आता लवकर बोल. नाही मग चल ठेव, बाय.
पैसे तर दे ना.
पागल. ओके ठीक आहे, घे असे खोटे खोटे घे, थोड्या वेळाने देतो. ए माई काढ घ्यायच्यात ना पैसे आपले, काढ याच्यातनं काढ, दहा रुपये दे याच्यातनं. मग बोलशील चला अभी से बिकने लग गए. आता मग काय बोलशील? दे काहीतरी दे, तिला कुठं समजतंय. हा यो घे, बोल आता बोल. हा ये गद्दारी कर बे, गद्दारी कर बे, पैसा लेके गद्दारी कर बे. उठ लवकर. प्लीज तुम्ही बघू शकता ही आमची हिरोईन बघ कशी भारी दिसते. अरे कोणी बोलेल का हिला मोठी बहीण आहे? अरे इत- इतना बी बद बद बददुआ ब- देवाने आयुष्य बनवायला नव्हता पाहिजे होता. एवढा घाणेरडा दलिंदर आयुष्य. ती मोठी बहीण मी छोटी दिसायला लागली. लग्नाचा तर पत्ता नाही पण अं, दोन दोन माझ्या माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालंय, माझं नाही हो, पण अं, मोठी बहीण छोटी बहीण दिसायला लागली.
कोणाचा? मोठी बहीण
काय करत आहे? इस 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 खूबसूरती का राज.
मॉम.
हा.
मॉम.
हा, मग मी नव्हतो का? मेरी माँ नहीं थी क्या रे?
माँ केली वाली.
आईच्या गावात हिस्सा घेऊन राहील मी डबल. केलीवाली चालला हिस्सा. काय बाबांनी आज समोसे बनवले आमच्या.
मी नाही बनवले, मी फक्त तळले.
हा,
फक्त तळतोय. या या या.
पण भारी वाटत काहीतरी. चला आता दुकान
हे वेगळे असेल का?
सोन्याच्या हळदी कुंकवाची तयारी.
हो, सासरा असा हो.
सासरा असावा
आता तुम्हाला असं हे द्यायला लागेल मला टायटल, बेस्ट सासरा इन the world.
पाणी पाणी पाणी. असं काय नाही, आवड आहे आपली.
पण मस्त मस्त. बाबांनी आज समोसे बनवले हळदी कुंकाला बबलीच्या. पण आई ते समोसे लाटत होते आणि ते बाबा होते ते समोसे तळत होते.
बापरे.
आणि ही बबली आमची, ही सुनबाई बघा काय सुनबाई, सुनबाई झोपते.
मला उठवली नाही म्हणजे संकेतनी उठवली नाही.
बबली बघू
नाटना घ्यायचा.
आता स्वतःच बसली, झोपत होते आईला.
कुठे सगळं थांब थांब.
इकडे.
मम्मी करू समोसे? मी खाऊ शकते ना?
खाऊ शकते.
भूक लागल्यावर खायचं. खाऊ भूक लाग- अरे हे लटकवतं त्यासाठी बबली, बसल्या बसल्या खायचं. आणि बांगड्या बबलीच्या. चला तयारी करा, चला. हे बाई चाटायला हातात. हे असं चाटायला हात गेला. दोन दोन दिले बबली, हे बघ दोन्ही वाटा. चलो. ऐकाय आम्हाला म्हणजे हे घरात बनवलंय लोकांनी. या लोकांनी म्हणजे अं, बबलीच्या बबलीच्या सासू सासऱ्यांनी बबली सोडून बबली
बनवलंय ना ऑब्विसली बाई बबली.
बबलीनी पण बनवलंय. थोडंफार ट्रेन केलंय आम्ही बबलीला. आता ह्याचे समोसे आणि सॉस.
आम्ही नाही केलंय, त्यांनीच बिचाऱ्यांनी, तेच ट्रेंड आहे.
अच्छा हा, आपल्याला गरजच नाही लागली ट्रेन करायची.
आपल्या इथे कुठे ट्रेन झाली? आपल्या इथे ती काम करत होती ना पिल्लू, आहे की नाही?
पिल्लू.
है ना पिल्लू आहे ते छोटं.
इकडे बघ.
पिल्लू झालंय ते आता.
झालंय.
मग किती बारीक झाली बिचारी.
किती बारीक झाली बबली, तू बारीक झाली.
अरे.
फोटो
आपली कापाची रेसिपी कुठे गेली आपली नाही?
आता ना आता आता ऐकणार ना.
आता नाही.
आता ना मुंडी त्या आणणार आता खायची. आता ना मुंडे आणणार. जा माई मुंडे, जा फोटो काढ जा आता.
येईल तो. त्याला तवराच काम ब्लॉग फक्त त्याला ना इथे युट्यूबवर येऊन दे.
दररोज काम आहे का? हा. आपण रोज काढू दोघा जण. येशील ना या टायमाला येत जर.
त्याला युट्यूबवर फक्त बैलांची मुलाखत घ्यायला येऊन दे, सगळ्यांना पहिले पोचत ना या दे.
येशील ना उद्या? काल तिकडे गेलो आणि आता इकडे आज ऑर्डर होती ना, ऑर्डर वरून डायरेक्ट आलो.
हा ना.
माणसं एवढे Late आले. थांब रे बाजू, रस्ता अडतो चल तू.
काम होतं ना सगळं.
गाडीला गाडीला बांधून कोणी ओढीत नाही.
चला
सगळ्या सगळ्या काम उलागला तवा वराती माग सोल.
मग इथे काम होती, ऑर्डर होती, ऑर्डर होती ना.
याने नाव सांगला तुझा.
काय?
रेशमीच्या घरी आणायला जायचं.
एक सेकंड वाला माणूस फोन ना उचली म्हणजे काय KAKU?
नाही उचलणार.
हा हा एक सेकंड भाया.
बघ ना.
हा इथं फोन लावले, एक सेकंड वाला फोन ना उचली.
बघ नाही उचलत.
पलावांचा फेस्टिवल आता होणार आहे इथं.
तर गाईज आता आलोय पाणीपुरी खायला आणि अं, ए नाही खात का तू? मग म्हणजे चला फॅमिली चाललोय आपण.
पाणीपुरी ऍसिडिटी.
चल तू
ऍसिडिटी.
असू दे, चल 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 चल. गॉड पाणीपुरी, शेवपुरी आणि भाई मुंडेला काय
शेवपुरी शेवपुरी.
शेवपुरी. ओके काकू तुझा उपास आहे, तुम्ही काय खायचं आता? You have to take care of yourself.
हा.
You understand? She understand English? Yes.
वाक्य जर तुम्ही मला एकदा सांगितलं ना तर मग मी विसरत नाही.
बर बर, शिकला शिकला माणूस शिकला. आता काकू थोड्या दिवसात इंग्लिश मध्ये ब्लॉग बनवी. नाही बाया, चांगली गोष्ट आहे, प्रगती झाली.
चांगली गोष्ट आहे.
या गाडीवर त्या दुसऱ्या गाडीवर मला कशाला मारलं?
कधी मारलं तुला?
त्या दिवशी.
कधी तुला या गाडीवर मारलं मी?
त्या त्या दिवशी.
नाही मारलं मी तुला.
मारला.
काय पण खोटं बोलते तू.
मारलं तुम्ही उभीला.
कसं खोटं बोलते? कधी मारलं तुला मी तू त्या गाडीवर?
उभी मारल्यावर मारलं तुम्ही.
कधी?
उभी लावल्यावर मारला.
आता बी बनकू शकतो तुला मी. बनकू बनकू.
मम्मीला नाव सांगते मम्मा.
मम्मीला नाही घाबरत मी, जा.
दुसऱ्या बाबाला नाव सांगते.
दशे पप्पाला घाबरतो थोडा थोडा, पण दशे पप्पाला मी तुझं बी नाव सांगू शकतो.
मी पण.
मी सांगू शकतो. स्कूलला कोण नाही जात.